कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. रायगडमध्ये पावसाची संततधार सुरू, महाडची सावित्री नदी झाली शांत. हेटवणे धरणाचे सहा दरवाजे उघडले, नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा. साळाव तळेखार मार्गाची दुर्दशा, भर पावसात उग्र रस्ता रोको आंदोलन. आणि मुंबई गोवा महामार्गावर ए एन पी आर कॅमेरे, आता वाहनांवर राहणार पोलिसांची नजर. पाहुयात सविस्तर वृत्त. रायगड जिल्ह्यात आजही पावसाची संततधार सुरू असून जोर काहीसा कमी झाला असला तरी अधूनमधून हलक्या ते मध्यम सरी कोसळत आहेत. महाडकरांसाठी दिलासादायक बाब म्हणजे सावित्री नदीची पाणी पातळी कमी झाली आहे. मात्र माणगावमध्ये अजूनही पूरस्थिती कायम असून बामणोली रोडवर पाणी साचले आहे. यामुळे उभे ठेवलेली अनेक वाहने पाण्यात बुडाल्याचं चित्र आहे. हवामान खात्यानं जिल्ह्यासाठी रेड अलर्ट दिला असून प्रशासन पूर्ण सतर्क आहे. शाळा महाविद्यालयांना सुट्टी देण्यात आली आहे. सलग सहा दिवसांपासून पावसाने जोर धरला असला तरी सध्या परिस्थिती नियंत्रणात आहे. नागोठणे व महाड येथील पूरपाणी ओसरले आहे. तसेच सावित्री आणि अंबा नद्या इशारा पातळीखाली वाहत आहेत. मात्र रोहा येथील कुंडलिका नदी अजूनही इशारा पातळीवरून वाहतीये. त्यामुळे प्रशासनाने नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. रायगड जिल्ह्यात सलग चौथ्या दिवशी पावसाचा जोर कायम आहे. रोहा तालुक्यात रात्रभर मुसळधार पावसामुळे शहरासह ग्रामीण भागात पाणीच पाणी झालंय. कुंडलिका नदी धोक्याची पातळीवर वाहत असून भुवनेश्वर निवी रोड आणि कोर्ट रोडवर पाणी साचलं होतं. सोमवारी सकाळपासूनच पावसानं दमदार हजेरी लावल्याने कामावर जाणाऱ्या कामगारांसोबतच शाळकरी विद्यार्थ्यांना मोठा फटका बसलाय. सखल भागात पाणी साचल्याने वाहतूक काही ठिकाणी विस्कळीत झाली. अचानक वाढलेल्या पावसामुळे नागरिकांमध्ये घबराट निर्माण झाली असली तरी रोहा नगरपालिकेचे प्रशासन आणि सीईओ अजय एडके स्वतः परिस्थितीवर लक्ष ठेवून सर्व उपाययोजना करत असल्याने मोठा अनर्थ टळला आहे. पावसामुळे संपूर्ण वातावरण पाऊसमय झालंय.
आज आपण पाहतो दोन दिवस झाले बराच पा- पाऊस झालेला आहे आणि आज सकाळपासून मुसळधार पाऊस चालूच आहे. तरी वरून धरणामधून बराच असा विसर्ग झाल्यामुळे पाण्याची पातळी वाढलेली असून आम्ही नागरिकांना एवढंच आवाहन करू, जर अनावश्यक कामासाठी नागरिकांना बाहेर पडू नये, जर गरजेची काही गरज पडली तर बाहेर पडावं आणि घरी बसून राहावे.
रायगड जिल्ह्यातील सर्वच तालुक्यांमध्ये मुसळधार पावसानं जनजीवन विस्कळीत केलं आहे. महाडमध्ये ऐन गणेशोत्सवाच्या तोंडावर बाजारपेठेत पाणी शिरल्यानं व्यापाऱ्यांचं मोठं नुकसान झालं आहे. महाड नगरपालिकेने पूरस्थिती हाताळण्यासाठी तातडीने होड्या आणि बचाव यंत्रणा सज्ज ठेवल्यात. नातेखिंड दस्तुरी मार्गावर पाणी साचल्याने खासगी रुग्णालयातील रुग्णांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं. मात्र व्यापाऱ्यांचं झालेले नुकसान पाहता शहरात नाराजीचं वातावरण आहे. यावर मनसे महाड शहराध्यक्ष पंकज उमासरे यांनी प्रशासनावर टीका करत संतापजनक भूमिका घेतली आहे. महाडकरांच्या नुकसानाबाबत मनसे आवाज उठवला असून आगामी काळात व्यापाऱ्यांना दिलासा मिळावा अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे. पेण तालुक्यात मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं असून पेण शहरातील उत्कर्षनगर परिसरात घरात पाणी शिरल्यानं नागरिक त्रस्त झालेत. स्थानिक रहिवासी रोहित महाले यांच्या घरात दोन ते तीन फूट पाणी साठले असून याला जबाबदार कोण असा प्रश्न उपस्थित होतोय. स्थानिकांनी आरोप केलाय, परिसरातील जमिनींवर बेसुमार मातीचा भराव टाकल्यानं पाण्याचा नैसर्गिक निचरा अडवला जातोय. तसेच नगर परिषदेने बांधलेला नवा रस्ता यामुळे नदीकडे जाणाऱ्या पाण्याचा मार्ग रोखला गेलाय. परिणामी प्रत्येक पावसाळ्यात पूरस्थिती उद्भवण्याची भीती निर्माण झाली आहे. रहिवासी राहुल महाले यांनी प्रशासनाला तातडीने उपाययोजना करण्याचे आवाहन केले, अन्यथा या भागातील नागरिकांचे मोठे नुकसान होण्याची शक्यता व्यक्त होते आहे.
मी रोहित राजेंद्र माले, म राहणार उत्कर्ष नगर. माझ्या इथे वारंवार नगरपालिकेत तक्रार करूनही पाण्याचं बंदोबस्त केलेला नाही आणि तसा जितू ठाकूर आहेत हे त्यांनी त्या रस्त्यावर जाणाऱ्या पाण्यावर पाण्याचा मार्ग बंद करून आमच्या घरी पाणी येण्याचा स्रोत वाढलेला आहे.
गेल्या चार पाच वर्ष पाण्याचा त्रास आम्हाला होत आहे. ढोपाभर पाणी घरात घरात येतो, त्याच्यामुळे आमचे आर्थिक नुकसान, त्याच्यामध्ये साप बीप सगळ्या गोष्टी घरामध्ये येतात. चिखल बिकल एवढा होतो की एवढा साफसफाई करायला काही होत नाही. वारंवार नगरपालिका प्रशासनाला सांगूनसुद्धा नगरपालिका प्रशासन यावर काही लक्ष देत नाही. आता या गोष्टीला आम्ही अक्षरशः कंटाळलेलो आहे. सी ओ साहेब स्वतः सहा पाच सहा वेळा येऊन गेले तरीही त्यांनी काही कारवाई केली नाही. सतत आम्हाला आश्वासनावर आश्वासनं भेटत आहेत. आता एक लोकप्रतिनिधीमुळे इथे नवीन रस्ता बांधला, त्याच्यामुळे ते जाण्या मोरी जाण्या पाण्याचा मार्ग होता, तो पाणी आता पाणी पुरेसा जात नाही, त्यामुळे पाणी इथे अडतो आणि त्याच्यामुळे पा भरपूर इथे ढोप्यावर पाणी वाढत आहे. त्याच्यामुळे कोणीतरी ह्याच्यावर काहीतरी कारवाई व्हावी म्हणून मी तुम्हाला सांगत आहे. हे लोकप्रतिनिधी आपलेच पेणमधले लोक, काही लोकांमुळे काही थोडासा त्रास होत आहे आम्हाला, त्याच्यावर कोणी काहीच लक्ष देत नाही. कृपया करून काहीतरी करावा हीच आमची मागणी आहे.
पेण तालुक्यातील हेटवणे मध्यम प्रकल्प कामार्ली येथे सोमवारी सकाळी धरणाचे सहा उभे दरवाजे प्रत्येकी वीस सेंटीमीटरने उघडण्यात आले आहेत. सकाळी सुरू करण्यात आलेल्या या विसर्गामुळे भोगेश्वरी नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. सध्या धरणाची पातळी पंच्याऐंशी पूर्णांक दहा मीटर असून सांडव्यातून एकशे एकोणीस पूर्णांक चोपन्न घनमीटर प्रतिसेकंद इतका विसर्ग सुरू आहे. धरण शहाण्णव टक्के क्षमतेनं भरलं असून परिसरात गेल्या चोवीस तासात एकोणसत्तर मिलीमीटर पाऊस झाला आहे. आतापर्यंतची पावसाची एकूण नोंद दोन हजार तीनशे पंचेचाळीस मिलीमीटर इतकी झाली आहे. पाणलोट क्षेत्रात पुढील पावसातल्या तीव्रतेनुसार विसर्गाचे प्रमाण बदलू शकते, अशी माहिती प्रशासनानं दिली आहे. नागरिकांनी घाबरून जाण्याचे काही कारण नसले तरी नदीकाठावर जाणे टाळावे असे आवाहन करण्यात आले आहे. अद्ययावत पूरस्थितीबाबत वेळोवेळी माहिती देण्यात येईल असं देखील प्रशासनानं स्पष्ट केलं आहे. ठाणे जिल्ह्यातील मुसळधार पावसामुळे रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. या पार्श्वभूमीवर नवी मुंबईत वनमंत्री गणेश नाईक यांच्या अध्यक्षतेखाली वाशी येथील विष्णुदास भावे नाट्यगृहात जनता दरबार घेण्यात आला.
आज पण जो पाऊस आहे आणि उद्या पण रेड अलर्ट.
नागरिकांच्या समस्या ऐकतानाच नाईक यांनी पावसाची सद्यस्थिती जाणून घेतली. महापालिका आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे आणि पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे यांच्याशी दूरध्वनीवरून संवाद साधून नाईक यांनी सर्व यंत्रणांना सतर्क राहण्याचे आदेश दिले आहेत.
आज पण जो पाऊस आहे आणि उद्या पण रेड अलर्ट.
पावसामुळे दुर्घटना टाळण्यासाठी गस्त वाढवावी, सर्व विभागांनी सतत लक्ष ठेवावे आणि तातडीने आवश्यक उपाययोजना कराव्यात अशा स्पष्ट सूचना देण्यात आल्या.
आज पण जो पाऊस आहे आणि उद्या पण रेड अलर्ट सांगितलं. हे बघा, आज पाऊस जोरदार आहे आणि उद्याची पण रेड अलर्ट आहे. आपल्या सगळ्या पोलिसांना सांगा, म्हणजे गस्त घालत ठेवा वॉर्ड वॉर्ड मध्ये, कुठे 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 म्हणजे घसरणारी भिंत कुठे म्हणजे, आणि आम्ही तर चोवीस तास ऑन ड्युटी आहोत. ओके, ते
मला कल्पना आहे दादा. आम्ही मी पण माझ्या लोकांना रात्री पण सांगितलं होतं आणि आज सकाळपासून, कारण रात्रभर संततधार आहे आणि आता येत्या पुढचे काही तास पण हेवी रेन्स आहेत, त्यामुळे मी सांगितलं दादा, आज मीटिंग घेऊन पण सांगितलं सर.
माननीय महापालिका आयुक्त महोदयांशी माझं बोलणं झालं, त्यांनी शाळा आज पण बंद केल्या आणि उद्या पण बंद म्हणजे होणार उद्या, ऐकला का? आणि महापालिकेच्या यंत्रणा सुद्धा एकूण अलर्ट आहे. तर फक्त आपल्याशी माझं बोलणं होणं गरजेचं होतं आणि ते ओके ओके नमस्ते नमस्ते.
मुरुड तालुक्यात गेल्या चार दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे मुरुड राजपुरी रस्त्यावर मोठा दगड कोसळला. डोंगरी ते राजपुरी दरम्यान सकाळच्या सुमारास घडलेल्या घटनेत सुदैवानं कोणतीही जीवित वा वित्तहानी झाली नाही. मात्र या रस्त्यावरून दररोज जंजिरा किल्ल्यासाठी पर्यटकांची वर्दळ असल्यानं भीषण अपघाताचा धोका टळला असे म्हणता येईल. नुकत्याच स्वातंत्र्यदिन, गोकुळाष्टमी आणि सुट्टीच्या दिवसांमुळे या मार्गावर मोठी गर्दी होती. यापूर्वी या रस्त्यावर दगड कोसळण्याच्या घटना घडल्या असून त्यामुळे पर्यटक आणि नागरिक चिंतेत आहेत. घटनेची माहिती मिळताच सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता रोशन पाटील यांनी तात्काळ जेसीबीच्या साहाय्यानं दगड हटवून वाहतूक पूर्ववत केली आहे. स्थानिक नागरिक आणि पर्यटकांनी शासनाने डोंगरावरून दगड कोसळण्याच्या घटनांना आळा घालण्यासाठी तातडीनं उपाययोजना करावी अशी मागणी केली आहे. साळाव तळेखार महामार्गाच्या दुरावस्थेविरोधात नागरिकांचा आक्रोश अखेर रस्त्यावर आला. तब्बल तेरा किलोमीटरचा रस्ता सहा महिन्यांपासून उखडून पडल्यानं खड्डे, चिखल आणि अपघातांनी नागरिकांचे हाल सुरू आहेत. या संतापाचा उद्रेक करत भर पावसात तब्बल दोनशे ते अडीचशे नागरिकांनी उग्र रस्ता रोको आंदोलन छेडला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख सुरेंद्र म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन झाले. घोषणाबाजी, संतप्त नागरिकांचा आक्रोश आणि प्रशासनाविरोधातील जाहीर इशाऱ्यांनी परिसर दणाणून गेला. नागरिकांनी ठाम मागण्या केल्या आहेत. तेवीस ऑगस्टपूर्वी खड्डे भरावेत, डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत महामार्गाचे कॉन्क्रीट काम पूर्ण करावे, कामादरम्यान अभियंता उपस्थित ठेवावा आणि अपघात झाल्यास जबाबदारी M S I D C आणि कंत्राटदाराची असावी. जरी अधिकाऱ्यांनी खड्डे मुक्तीची हमी दिली असली तरी हा फक्त इशारा आहे, पुढचा मोर्चा याहूनही आक्रमक असेल असा स्पष्ट इशारा नागरिकांनी दिला आहे.
की भर पावसात लोकांनी येणं अपेक्षित याच्यासाठी होतं की पुढच्या येणाऱ्या काळामध्ये रस्त्यावरच्या चिखलामध्ये पडून रस्त्या चिखलात मागण्यापेक्षा एक दिवस चांगल्या पावसात भिजलेलं नक्कीच चांगलं आहे. आणि हे भिजणं नक्कीच पुढच्या काळामध्ये, येणाऱ्या काळामध्ये ह्या इथल्या स्थानिक लोकांना सगळ्यांना सुखकर प्रवास कसा करता येईल यासाठी ते सगळे आमचे प्रयत्न आहेत.
ज्यांनी ज्यांनी पैसे खाल्ले त्यांच्या ह्या याच्यामध्ये वाटोळा होईल आणि लवकरच त्यांची त्यांची काठी जाईल.
ह्या रस्ता गेल्या सहा गेल्या सहा महिन्यापासून हा रस्ता खोदून ठेवलेला आहे आणि आता अशी परिस्थिती झाली, तेरा किलोमीटरचा रस्ता खोदल्यामुळं इथल्या सामान्य नागरिकांना मार्केटला जाणं, मुलांना शाळेत जाणं किंवा कुठल्या कामाला जाणं हे आता शक्यच नाही. ह्या रस्त्याने जाऊच नाही शकत आणि त्याच्यामुळे ह्या परिसरातल्या सगळ्या नागरिकांचे प्रचंड हाल होत आहेत. एवढे प्रचंड हाल होत आहेत की लोक काम नाही करू शकत आणि त्याच्यामुळं हा रस्ता त्यांनी त्वरित दुरुस्त करावा याच्या मागणीसाठी आज आम्ही यांच्या विरोधात रास्ता रोको केलेला आहे.
मला इथनं पंचवीस तारखेपर्यंत तळेखार ते साळावपर्यंत एक साईड जीएसबी करून पाहिजे. चोवीस तास इथे तीन वर्ष अँब्युलन्स पाहिजे. डायव्हर्शन जिथे जिथे काम चालेल तिथे तिथे त्यांनी डायव्हर्शन चांगल्या पद्धतीने करायला पाहिजे, तिथे लाईटची व्यवस्था करायला पाहिजे. आणि ज्यांनी ज्यांनी ह्या ह्या रस्त्याच्या प्रकरणामध्ये ज्यांनी ज्यांनी पैसे खाल्ले आणि ज्यांनी ज्यांनी या रस्त्यासाठी अडथळा आणला त्यांचा वाटोळा होईल हे मी आज या जनतेची त्यांना काय पडलेली नाहीये. जनतेचा काय इथं जनतेला किती त्रास होतोय ते त्यांनी पाहिलेलं नाही. रोज ऍक्सिडेंट होतात, रोज गाड्या ऍक्सिडेंट होतात, लोकांना लागतोय, लोक पडतात, कोणी नाही विचारायला गेलं तर लगेच त्याला उलटी विचारणा केलं जातं आणि त्यांना पोलीस त्रास देतात.
मुंबई गोवा महामार्गावर गुन्हेगारी रोखण्यासाठी आणि गुन्ह्यात वापरलेल्या वाहनांची माहिती मिळवण्यासाठी पेण तालुक्यातील साई सहारा रेस्टॉरंटसमोर अत्याधुनिक ए एन पी आर कॅमेऱ्यांचे लोकार्पण करण्यात आले. हा उपक्रम साई सहारा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष कल्पेश ठाकूर यांच्या पुढाकारानं राबवण्यात आला असून उद्घाटन प्रादेशिक परिवहन अधिकारी महेश देवकाते, प्रांत अधिकारी प्रवीण पवार, उपविभागीय पोलीस अधिकारी जालिंदर नालकुल आदी मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाला. कार्यक्रमात हेल्प फाउंडेशन, अहिल्या संस्था वाल्डर कोलाड, संपर्क बालग्राम पोयनाड आणि सीस्केप महाड या सामाजिक संस्थांचा सत्कार करण्यात आला. अपघातग्रस्तांना रुग्णवाहिकेतून मदत करणारे आणि आपत्कालीन परिस्थितीत धावून येणारे कल्पेश ठाकूर हे पोलीस दूत आहेत, असं गौरवोद्गार यावेळी मान्यवरांनी काढला. ए एन पी आर कॅमेऱ्यांमुळे गुन्हेगारी आणि अवैध वाहतूक नियंत्रणात येईल, अशी माहिती पोलीस अधिकाऱ्यांनी दिली आहे.
ए एन पी आर जे कॅमेरे आपण बसवले आहात त्याच्या उद्घाटन प्रसंगी आपण आज सर्वजण इथे हजर आहोत. तर प्रास्ताविकमध्ये आपण सर्वांनी ऐकलंच असेल, तसंच टीव्ही वरती पण कल्पेशजींचे सामाजिक कार्य केलेले आहे ते सर्व आपल्याला माहीतच आहे. तसेच कल्पेश बद्दल एक मी सांगू शकतो की त्यांनी त्यांचं कार्य पण सांगितलं आणि या कार्यात कार्यकर कार्यकर्ता असताना सुद्धा त्यांनी आपल्या जिल्ह्यातले जे पाच संस्था आहेत त्यांचं पण उदाहरण सर्वांसमोर देऊन त्यांचा पण त्यांनी गौरव केलेला आहे. म्हणजे त्यांनी त्यांचं काम काम करतात व तसेच इतर जिल्ह्यातील पण जे आपल्या संस्था आहे पण आपल्या बरोबरीने काम करतात हे इथं दाखवून देण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. व कल्पेशजीचं जे देवदूत म्हणा किंवा देवदूत त्यांना पुरस्कार प्राप्त झालेला आहे व जे कॅमेऱ्याबद्दल आपल्याला सर्वांनी सांगितले, हे कॅमेरे बसवण्यामागचा उद्देश पोलीस सर्वाधिक महत्वाचा उद्देश हा पोलीस विभागाकरता येतो. जर कोणताही अपराध करून कोणताही आरोपी जर जात असेल तर तो गाडी असताना त्या गाडीचा नंबर किंवा जी गाडी चोरीला गेली ती कोणत्या मार्गे गेली किंवा आरोपी कोणत्या मार्गे आला आणि कोणत्या मार्गे गेला या संदर्भात या कॅमेऱ्याचा आपल्याला उपयोग होणार आहे. आणि या याच्यातूनच आपल्या रायगड जिल्ह्यातील क्राईम कमी होण्याचा याच्यातून निश्चितच प्रयत्न होणार आहे. आज या कार्यक्रमाला माननीय एस पी मॅडम तसेच कलेक्टर साहेब पण येणार होते, पण काही तांत्रिक अडचणीमुळे कारणामुळे त्यांना येता आलं नाही. त्यामुळे आम्ही सर्व जे तालुक्याचे प्रशासकीय अधिकारी या ठिकाणी उपस्थित राहिलो आणि जे आज कल्पेश शरद ठाकूर यांनी जे जे मोलाचं काम केलेलं आहे याच्याबद्दल मी त्यांना शुभेच्छा देतो. असंच इथून पुढे पण असेच त्यांचे हस्ते चांगले कार्यक्रम आणि काम व्हावे.
रायगड जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी पतपेढीची शतक महोत्सवी वार्षिक सर्वसाधारण सभा महाड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकात पार पडली. या सभेत मोठा निर्णय घेण्यात आला असून सभासदांना दिलासा देत कर्जावरील व्याजदर कमी करण्यात आले आहेत. तसेच खाजगी अनुदानित शाळांचे व आश्रमशाळांचे शिक्षकांनाही सभासदत्व देण्यावर शिक्कामोर्तब झाली आहे.
सभेत वर्षभरात निधन पावलेल्या व्यक्तींना श्रद्धांजली वाहून कामकाजाला सुरुवात झाली. सेवानिवृत्त शिक्षक, शिष्यवृत्तीधारक विद्यार्थी आणि पालकांचा सन्मान करण्यात आला. चेअरमन राजेश सुर्वे यांनी सहकारातून समृद्धीकडे या ब्रीदवाक्यानुसार संस्थेच्या पारदर्शक कारभाराची माहिती दिली. चालू वर्षात संस्थेची एकशे अठरा कोटींची उलाढाल झाली असून एक पूर्णांक त्र्याण्णव कोटी नफा मिळाल्याची माहिती सुर्वे यांनी दिली आहे. मंत्री भरत गोगावले यांनी शतक महोत्सवी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. सभेला शिक्षक संघटनेचे जिल्हाध्यक्ष, पदाधिकारी मोठ्या संख्येने सभासद उपस्थित होते.
भाजपाच्या गटनेते आणि मुंबई बँकेचे सन्माननीय भाऊ दरेकरांच्या उपस्थितीमध्ये.
जे मनापासून ठरवलं आणि ठीक आहे, सूर्य गुरुजी आता निवड झाली आहे, त्याच्या अगोदर काय असतील, पुढे आणखीन कोणाला तुम्ही कराल, प्रत्येकाची जबाबदारी आहे, कर्तव्य आहे की हा जो ठेवा आपल्या सगळ्यांचा त्याचं जतन करून ज्याला ज्याला ज्या वेळेला अडचण भासेल त्यावेळेला त्यांना मदत करणं.
पेण येथे रायगड जिल्हा ग्रामसेवक सहकारी पतसंस्थेच्या नूतनीकरण इमारतीचे उद्घाटन मोठ्या उत्साहात पार पडले. सतरा ऑगस्ट रोजी झालेल्या या सोहळ्यात chairman Nandkumar Bhagat, vice chairman Sushant Chile, अध्यक्ष डी एल सालावकर आणि विस्तार अधिकारी युनिट कार्याध्यक्ष प्रसाद म्हात्रे यांच्या हस्ते नूतनीकरण इमारतीचे उद्घाटन व संगणक प्रणालीचा शुभारंभ करण्यात आला. सुरुवातीला नामफलकाचे अनावरण, दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सांगता झाली. यानंतर मान्यवरांच्या हस्ते फीत कापून कार्यालय दालनाचे उद्घाटन झाले. संगणक प्रणालीद्वारे पतसंस्थेचे कामकाज अधिक सुलभ आणि पारदर्शक कसे होईल याची माहिती यावेळी देण्यात आली आहे. कार्यक्रमात संस्थेचे पदाधिकारी, संचालक मंडळ, जिल्ह्यातील ग्रामसेवक तसेच मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जे काय चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि जे संचालक मंडळ नवनिर्वाचित निवडून दिलेलं आहे त्यांनी फार उत्तम प्रकारे कामकाज सुरू करून चांगल्या प्रकारे इमारतीचं नूतनीकरण केलं. जी बऱ्याचशा सभासदांना जी संख्या भेडसावत होती की आल्यानंतर मीटिंगसाठी हॉल नाही, तर ते सुद्धा एक वातानुकूलित असं एक हॉल तयार केलं. संस्थेचं जे काही चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि जे काही जिल्हा ग्रामसेवक संघटना आहे त्यांचे अध्यक्ष, सचिव यांच्यासाठी सुद्धा सुसज्ज अशी चेअरमन आणि याच्यासाठी जी काही केबिन तयार केलेली आहे ती सुद्धा अप्रतिम अशी त्यांनी तयार केलेली आहे. पुढील जे काही डिजिटल ध्येय त्यांनी स्वीकारलेलं आहे ते खरोखर कौतुकास्पद आहे आणि याच्या पुढे सुद्धा ते असेच कामकाज करतील अशी मी त्यांना सु शुभेच्छा देऊन.
आज ग- स- ग्रामसेवक सहकारी पतसंस्थेच्या माध्यमातून आज आज आमच्या ह्या इमारतीच्या नूतनीकरणाच्या कामाचं लोकार्पण झालेलं आहे. तसेच या इमारतीमध्ये संचालक मंडळाच्या मासिक सभेकरिता आवश्यक असणाऱ्या सभागृहाचं लोकार्पण केलं आहे. या सभागृहाला धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज असं नामकरण आजच्या स मासिक सभा तसेच जनरल सभेमध्ये देण्याचा ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आलेला आहे. तसेच या संस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन तसेच रायगड जिल्हा ग्रामसेवक स संघटनेचे अध्यक्ष, सचिव यांच्या दोन दालनांचं ही लोकार्पण आजच्या ह्या दिवशी करण्यात आलेलं आहे.
खेड तालुक्यातील अजगणी येथील स्वयंभू महादेव मंदिरामध्ये चौथा सोमवार असल्यानं भाविकांची प्रचंड गर्दी उसळून आली होती. पावसाची संततधार सुरू असतानाही दर्शनासाठी आलेल्या भाविकांमध्ये उत्साह ओसंडून वाहत होता. शंकर भक्त संदीप फडकले यांच्या माध्यमातून तसेच इतर शिवभक्तांच्या माध्यमातून प्रत्येक सोमवारी वेगवेगळ्या प्रकारचा प्रसाद वाटपाचा उपक्रम राबवला जातो. यावेळी भाविकांना वेफर्स आणि केळीचे वाटप करण्यात आले. मंदिर परिसर निसर्गरम्य असल्यानं अनेक भक्तांनी धबधब्याच्या सानिध्यात मनसोक्त आनंद घेतला. मंदिराच्या जीर्णोद्धाराला आठ वर्ष पूर्ण झाल्याचा आनंद नागरिकांनी व्यक्त केला. संदीप फडकले यांच्यासारखे कार्यकर्ते आणि ग्रामस्थ श्रमदानातून या ठिकाणी सातत्यानं सेवा करत असल्याने मंदिर परिसरात उत्साहाचं वातावरण अनुभवायला मिळालं आहे. खेड तालुक्यातील सावर्डे सह्याद्री शिक्षण संस्था संचलित न्यू इंग्लिश स्कूल मोहाने ऐनवली आणि देवघर विद्यालयात पारितोषिके वितरण व शैक्षणिक साहित्य वाटप कार्यक्रम उत्साहात पार पडला. मोहाने सामाजिक मंडळ मुंबईच्या वतीनं आयोजित या कार्यक्रमात दहावी परीक्षेत प्रथम तीन क्रमांकाने उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी मंडळाचे अध्यक्ष सुनील मोरे, सरचिटणीस जगदीश मोरे, ज्येष्ठ सल्लागार मुकुंद मोरे यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार झाला. मंडळाच्या वतीनं केंद्रीय शाळा मोहाने ऐनवली आणि विद्यालयातील सर्व विद्यार्थ्यांना वह्या, कंपासपेटी, रंगपेटी, स्केचपेन, स्केल, पेन्सिल अशा तब्बल अठ्ठावीस हजार पाचशे रुपये किमतीचे साहित्य वाटप करण्यात आले. मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी विद्यार्थ्यांना शैक्षणिक प्रगतीसाठी शुभेच्छा देत मदतीचे आश्वासन दिले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष संतोषराव मोरे, सदस्य विष्णू मोरे आणि मुख्याध्यापक नायकल सर यांनी मंडळाच्या सहकार्याबद्दल आभार मानले आहेत. अपना सहकारी बँकेच्या रत्नागिरी, चिपळूण आणि खेड शाखांचे पालक अध्यक्ष म्हणून अजय बिरवटकर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. नुकत्याच झालेल्या संचालक मंडळाच्या बैठकीत हा निर्णय सर्वानुमते घेण्यात आला. या निमित्तानं आयोजित छोटेखानी कार्यक्रमात अपना बँकेचे अध्यक्ष दत्ताराम चाळके यांच्या हस्ते बिरवटकर यांना अधिकृत नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. यावेळी अध्यक्ष चाळके यांनी शाखांच्या सर्वांगीण प्रगतीसाठी अजय बिरवटकर यांचे मार्गदर्शन लाभेल असा विश्वास व्यक्त केला. आधुनिक बँकिंग सेवा, ग्राहकाभिमुख उपक्रम आणि आर्थिक साक्षरतेला चालना मिळेल असंही त्यांनी नमूद केलं आहे. नवनियुक्त पालक अध्यक्ष अजय बिरवटकर यांनी आपल्यावर सोपवलेल्या जबाबदारीबद्दल कृतज्ञता व्यक्त करत शाखांची प्रगती, ग्राहक सेवेच्या उंची वाढवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार असल्याचं सांगितलं. कार्यक्रमात संचालक मंडळ सदस्य, अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत रहा फक्त माझे कोकण.